जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये संगमनेर क्रिकेट असोसिएशन व जय हिंद लोक चळवळ आयोजित सहकार महर्षी चषक दोन हजार चोवीस सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भव्य टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असून आज या स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सतीशदादा तांबे तसेच संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीशजी मालपाणी यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा पार पडला आहे. यावेळी प्रतिथयश उद्योजक कैलासजी सोमाणी, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, शैलेश साबळे, राजेंद्र काजळे यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात यावेळी पार पडला आहे. राज्यभरातील अनेक टीमा या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा प्रारंभ माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते टॉस करून करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते, क्रिकेट खेळाडू यावेळी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नामदेव कांडळे यांनी केले, तर संगमनेर क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार सतीश दादा तांबे यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. गेल्या चोवीस वर्षापासून या स्पर्धा या ठिकाणी संपन्न केल्या जातात.
ज्या टुर्नामेंट आज सुरू होत आहेत, सतरा तारखेपर्यंत चालणार आहेत, या टुर्नामेंटचं उद्घाटन असं झालं असं मी जाहीर करतो आणि तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. सगळ्या खेळाडूंना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. त्यांनाही मदत करणारे, धडपड करणारे, धावपळ करणारे सगळ्यांना आजच्या या निमित्तानं शुभेच्छा देतो.
सन्मान सत्कार क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेरच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. यानंतर आपले मार्गदर्शक श्रेयस करपे आणि जयेश जोशींना विनंती आहे की गिरीश भाऊ मालपाणी यांचा सन्मान सत्कार आपण करावा. गौरव डोंगरे आणि हर्षद राणे यांना विनंती आहे की सुमित पानसरे यांचा सन्मान यांचा सत्कार शैलेंद्र साव नितीन हसे झाले, आपले मनपूर्वक स्वागत. मिलिंद भाऊ कानवडे, नितीनजी हसे, नगरसेविका दिघेताई आणि कानोरेताई मुंदडा यांचा सत्कार दादांच्या हस्ते या ठिकाणी होतोय हस्ते या ठिकाणी होतोय. नंतर क्रिकेट असं.